मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुभेदारांच्या घराबाहेर चक्कर येऊन पडलेल्या एका बाईमुळे आणि हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येताच त्या बाईच्या एका सत्याने प्रियाचे भांडे सर्वांसमोर फुटणार आहे आणि अर्जुन सायलीला प्रियाची खरी आई नक्की कोण आहे ते समजणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मागच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलं होतं की Saylee वेश बदलवून एका कुरिअरवाल्या मुलाचा वेश घेऊन प्रियाच्या रूममध्ये तिचे आश्रमात चोरीला गेलेले गाठोडे शोधण्यासाठी आलेली असते. परंतु प्रियाने त्या गाठोड्यातील सर्व वस्तू जाळून त्या गाठोड्यामध्ये फक्त राख भरवून ठेवलेली असते. तेव्हाच आता प्रियाच्या हातून एक चूक होते आणि सायलीचे लॉकेट व लहानपणीचा एक फोटो नजरचुकीने तिच्या हातून तिच्याच रूममधील कपाटाखाली जाऊन पडलेला असतो. आणि जेव्हा Saylee प्रियाच्या रूममध्ये तिच्या गाठोड्याचा शोधाशोध करत असते त्याच वेळेला रविराज हा प्रियाच्या रूममध्ये येतो आणि समोर सायलीला मुलाच्या वेशात पाहून त्याला तर मोठा धक्काच बसतो. रविराज विचारतो, Saylee तू प्रियाच्या रूममध्ये काय करत आहेस आणि हे मुलाचे सोंग का घेतलेस? तेव्हा Saylee लगेच रविराजच्या समोर हात जोडत म्हणते, मला माफ करा, परंतु मी माझ्या गाठोड्याचा शोध घेण्यासाठी इथे आले होते, ज्याच्या मदतीने मी माझ्या खऱ्या कुटुंबापर्यंत पोहोचू शकते. मला शंका होती की ते गाठोडे प्रियाकडेच असणार. तेव्हा रविराज हा चिडूनच विचारतो, हे कसं शक्य आहे? मग सापडले का तुझे गाठोडे माझ्या मुलीच्या रूममध्ये? तेव्हा Saylee रडतच म्हणते, गाठोडे तर सापडले, परंतु त्यामध्ये वस्तूंची सगळी काही राख झाली आहे, सगळं संपलं असं म्हणत Saylee रडतच तेथून निघून जाते. तेव्हा सायलीला तिच्या आईबाबांविषयी असणारी तळमळ पाहून रविराजला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, तिची काळजी वाटत असते. तेव्हा रविराज देवाकडे प्रार्थना करतो की सायलीला लवकरात लवकर तिच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचव. त्यानंतर इकडे प्रिया बाहेर साक्षीला भेटण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेला अचानक एक बाई प्रियाच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्या बाईला पाहताच प्रियाच्या तर पायाखालची जमीनच हादरते. प्रिया तिला चिडूनच विचारते की तू इथे कशी? त्यावर ती बाई प्रियासमोर हात जोडत म्हणत असते की कृपा करून माझ्यासोबत चल, कारण तुझी आई शेवटचे श्वास मोजत आहे, तुला शेवटचे बघण्याची तिची खूप इच्छा आहे ग. परंतु प्रिया चिडूनच त्या बाईला म्हणते, मी नाही येणार, ती मरत का नाही लवकर? म्हणजे मित्रांनो, प्रियाची खरी आई ही जिवंत असते आणि ती एका चाळीमध्ये राहत असते. तेव्हा ती बाई प्रियाला माझ्यासोबत चल असा आग्रह करू लागते. तेव्हा आपल्या आईचे सत्य समोर येऊ नये, काहीही करून या बाईला थांबवायलाच हवं, हिचे तोंड गप्प करायला हवे, नाहीतर माझ्या मागे ही पुन्हा सुभेदारांच्या घरापर्यंत पोचेल. म्हणून प्रिया ही खूप घाबरलेली असते, कारण ती बाई म्हणजे प्रियाची मावशी असते.
तेव्हा प्रिया तिच्यापासून पिछा सोडवण्यासाठी लगेच पाण्याच्या एका बॉटलमध्ये गुंगीचे औषध मिक्स करते आणि बळजबरीने ते बॉटलमधील पाणी त्या मावशींना पिण्यासाठी देते व लगेच तेथून पळ काढते. परंतु ती बाईसुद्धा प्रियाचा पिछा करत सुभेदारांच्या घरापर्यंत पोचते. उन्हातान्हात पळाल्यामुळे त्या बाईला खूप तहान लागलेली असते, घाम फुटलेला असतो. त्यामुळे ती बाई लगेच प्रियाने दिलेल्या बॉटलमधील पाणी पिते व त्यामध्ये गुंगीचे औषध असल्यामुळे बेशुद्ध होऊन ती सुभेदारांच्या घराबाहेरच कोसळते. त्यानंतर रात्री घरातील सर्व कामं संपल्यानंतर Saylee दरवाजा बंद करण्यासाठी जाते. त्याच वेळेला सायलीचं लक्ष घराबाहेर बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या त्या बाईकडे जातं, तर तिला मोठा धक्काच बसतो. Saylee पळतच त्या बाईच्या जवळ जाते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तो चेहरा पाहून सायलीच्या असं लक्षात येतं की त्याच बाई आहेत ज्या मागे एकदा आपल्या घरी आल्या होत्या. त्यांना प्रियाबद्दल काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं, परंतु प्रियाने त्यांना मध्येच गप्प करून भिकारी समजून घराबाहेर हकलवलं होतं. तेव्हा Saylee मोठ्यानेच अर्जुनला आवाज देते. अर्जुन पळतच बाहेर येतो आणि विचारतो, काय झालं? त्यावर Saylee सांगत असते की या बाई इथे आपल्या घराबाहेर बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या, त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. अर्जुन लगेच गाडी काढतो, तर Saylee अर्जुन त्या बाईला गाडीत टाकतात व दोघेही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी निघतात. तर इकडे प्रिया घरी येते आणि तिच्या रूममधील सर्व वस्तू इकडे तिकडे पसरलेल्या पाहून ती मोठ्यानेच रविराजला आवाज देते आणि मी इथे नसताना माझ्या रूममध्ये कोण आलं होतं असं ती चिडूनच विचारते. तेव्हा रविराजला आठवतं की सायलीनेच हा सर्व काही पसारा घातला होता. परंतु रविराज सायलीचं नाव न सांगता प्रियाला म्हणतो, कोण कशाला येईल, अगं मीच आलो होतो तुझ्या रूममध्ये. तेव्हा प्रिया विचारते, का बाबा, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, म्हणून माझ्या रूमची अशी झडती घेत होतात का? तेव्हा रविराज नाही तन्वी असं म्हणत असतो. तर प्रिया चिडूनच म्हणते, मला न विचारता कोणी माझ्या रूममध्ये आले, माझ्या वस्तूंना हात लावला तर मला अजिबात आवडत नाही हे लक्षात ठेवा. आणि रविराजला लगेच तेथून जायला सांगते. तेव्हा प्रियाचे ते वागणे पाहून रविराजला सुद्धा खूप राग आलेला असतो. तो विचार करतो, मला तन्वी सोडून त्या सायलीचीच खूप जास्त काळजी का वाटते? सायलीच तिच्या रूममध्ये चोरून घुसली होती हे सत्य मी प्रियापासून का लपवले असेल? का मला सायलीच आपली असल्यासारखी वाटते? हा विचार त्याला येऊ लागतो. तर इकडे प्रिया खुश होऊन विचार करत असते की रविराज किल्लेदारने कितीही शोधाशोध करू देत, परंतु कधीच कुणाला कळणार नाही खरी तन्वी Saylee आहे, मी खोटी तन्वी आहे, कारण तिचे सर्व पुरावे माझ्याकडेच आहे. फक्त ती बाई लवकरात लवकर मरायला हवी. आली मोठी शहाणी मला माझ्या आईकडे घेऊन जाणारी. तर दुसरीकडे अर्जुन Saylee त्या बाईला एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात.
तेव्हा डॉक्टर अर्जुन सायलीला सांगू लागतात की त्यांच्या शरीरात खूप जास्त प्रमाणात गुंगीचे औषध सापडले आहे. अशा परिस्थितीमध्ये पेशंट कोमामध्ये पण जाऊ शकतो. बरं झालं तुम्ही लवकरात लवकर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलात. आता घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. उद्या सकाळपर्यंत त्या शुद्धीवर येतील, असं म्हणत डॉक्टर लगेच तेथून निघून जातात. तेव्हा Saylee अर्जुनला विचारू लागते, ते गुंगीचे औषध या बाईने स्वतः घेतले असेल का की कोणी त्यांना पाजले असेल? परंतु या बाई आपल्या घराबाहेर काय करत होत्या ते आपल्याला शोधून काढायलाच हवं. त्यावर अर्जुन विचारतो, मिस Saylee, तुम्ही या अगोदर पण या बाईला प्रियाशी बोलताना पाहिलं होतं ना? आणि जेव्हा तुम्ही यांना विचारलं की तुम्ही इथे कोणाला ओळखता का, प्रियाचं आणि तुमचं नातं काय, तेव्हा त्यांनी प्रियाकडे बोट दाखवलं होतं. त्यांना काहीतरी सांगायचं होतं, परंतु प्रियाने त्यांना काही एक बोलू दिलं नाही. आता जेव्हा या बाई शुद्धीवर येतील ना तेव्हा आपण त्यांना प्रियाबद्दल विचारूयात की दोघींमध्ये नक्की काय नातं आहे. तेव्हा Saylee लगेच देवाकडे त्या मावशींसाठी प्रार्थना करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी Saylee त्या बाईसाठी टिफिन बनवत असते. त्याच वेळेला पूर्णाजी तिथे येते आणि कुणासाठी जेवण बनवतेस असं विचारू लागते. तर अर्जुन सांगतो, माझ्यासाठी, कारण ऑफिसमध्ये काही क्लायंट येणार आहेत ना, त्यासाठी मला जरा एक्स्ट्रा जेवण हवंय. पूर्णाजी म्हणते, अर्जुन आजच्या दिवस तू बाहेरून ॲडजस्ट कर, जेवण बाहेरूनच मागव, कारण सायलीला घरात खूप कामं आहेत, रात्रीच्या पार्टीची तयारी करायची आहे. तेव्हा आता सायलीचा नाईलाज होतो. हॉस्पिटलमध्ये त्या बाईला भेटण्यासाठी दोघांनाही बाहेर पडता येत नसतं. तेव्हा आता Saylee लगेच एक प्लॅन करते आणि रात्री जेव्हा पार्टी सुरू होते तेव्हा ती सर्वांना वेगवेगळे मास्क घालण्यासाठी देते. अर्जुन लाईट बंद करतो आणि मोठ्यानेच सॉन्ग लावतो. सर्वजण डान्स करू लागतात आणि मास्क घातल्यामुळे कोणी कोणालाही ओळखू येत नसतं. तेव्हा आता त्या संधीचा फायदा घेत अर्जुन Saylee त्या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या प्रियाच्या मावशींना भेटण्यासाठी जातात, जी प्रियाचं सत्य सर्वांसमोर आणणार असते. तर इकडे सर्वजण पार्टीमध्येच बिझी असतात, खुश असतात. त्यानंतर इकडे आता हॉस्पिटलमध्ये प्रियाची मावशी शुद्धीवर येते. ते पाहून अर्जुन Saylee खूपच खुश होतात. तेव्हा Saylee विचारते, मावशी तुम्ही आमच्या घरी कशासाठी आला होतात आणि बेशुद्ध कशा पडलात? तेव्हा त्या बाईंना आठवतं की प्रियाने दिलेलं पाणी पिल्यानंतरच त्यांना चक्कर आली. तेव्हा ती बाई अर्जुन सायलीला सांगते की मी तुमच्या घरी त्या प्रियाला भेटण्यासाठी आले होते. तिच्या आईची खूप इच्छा आहे की तिला भेटावं. Saylee धक्क्यानेच विचारते, प्रियाला भेटायचं आणि तिची आई म्हणजे प्रियाची आई जिवंत आहे का? ते ऐकून आता अर्जुन सायलीला मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो, आता प्रियाच्या आईचं सत्य समोर आल्यानंतर पुढे काय घडणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.